नमस्कार, मी राजेंद्र हेळकर, dynamic event management through मी अ, तुम्हाला सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की येत्या सहा ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये यशवंतराव कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच निमित्ताने त्या प्रदर्शनामधले जे मंडप उभारण्याचं काम आहे ते अंतिम टप्प्याला पूर्णपणे येऊन टेकलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडपाची माहिती या स्वरूपामध्ये आहे की प्रदर्शनामध्ये ए डोम जो आहे तो पूर्ण कृषी विभाग कार्यासाठी उपस्थित असेल. त्याच्यानंतर जो बी डोम असेल त्याच्यामध्ये <clears throat> आपले खतं, बी बियाणे या संदर्भात तो डोम बी डोम असेल. त्याच्यानंतर जो सी डोम असेल तो ऑटोमोबाईल्स आणि या गोष्टीसाठी तो सी डोम असेल. त्याच्यानंतर जो डी डोम असेल तो डी डोम असेल होम अप्लायन्सेस वगैरे या गोष्टीसाठी असेल. त्याच्यानंतर जो सी डोम येईल तो सी डोम येईल तो कंझ्युमर स्टॉलसाठी येईल. त्याच्यानंतर आपण पशुसंवर्धन विभागाला प्राधान्य केलेलं आहे तिथे. त्याच्यानंतर फूड सेक्शन आहे, त्याच्यानंतर अम्युजमेंट पार्क आहे, महिला बचत गट आहे, त्याच्यानंतर कडधान्य महोत्सव आहे. अशा प्रकारे सर्व प्रदर्शनाचं जे काम आहे ते आत्ता सध्या पूर्णपणे संपत आलेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि या मंडपाचं खास आकर्षण म्हणजे बिनखांबी मंडप या प्रदर्शनामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आणि मंडपाचा आता सध्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघत असाल तर पूर्णपणे काम संपलेलं आहे. तर येत्या सहा ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये सर्वांनी या प्रदर्शनाला एक वेळा अवश्य भेट द्या. नमस्कार.